वडवळ नागनाथ येथे महावितरण कर्मचाऱ्यांचा सत्कार, लाईनमन डे चे औचित्य साधून सन्मान. चार मार्च हा लाईनमन डे म्हणून सर्वत्र साजरा केला जातो. त्याचे औचित्य साधून चाकूर तालुक्यातील वडवळ नागनाथ येथे महावितरण कर्मचाऱ्यांचा शाल, पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला.
यावेळी लाईनमन महेश बगडे व रेणुका काबदे यांनी आम्ही ऊन, वारा, पाऊस याची तमा न बाळगता रात्रंदिवस सेवा देतो. ग्राहकांनी आम्हाला वसुली कामी सहकार्य करावं, जेणेकरून आपले गाव वसुलीबाबत डेंजर झोनमध्ये येणार नाही. यावेळी ठाकूर परिवाराने स्वतःचं बिल देऊन सत्कार केला. या प्रसंगी पत्रकार सतीश चंदे, भरतसिंग ठाकूर, कुलदीप ठाकूर, बाळासाहेब फुलारे, आशा देवी ठाकूर उपस्थित होते.
नमस्कार. आज चार मार्च दोन हजार पंचवीस हा शासनाने ठरवलेल्याप्रमाणे लाईनमन दिवस.
हा.
तर हा लाईनमन दिवस पूर्ण महाराष्ट्रात साजरा केला जातो.
पावसा बंद आहे हो.
आमच्या कामाचे कुठेतरी शासनाला किंमत कळावी म्हणून हा दिवस ठरवलेला आहे.
साडे अकराला साडे अकरा.
त्यासाठी आम्ही अहोरात्र प्रयत्न करत आहोत. ज जनतेला सेवा देण्यासाठी आम्ही ऊन, वारा, पाऊस कोणत्याही परिस्थितीत त्या क- परिस्थितीला सामोरं जाऊन श- जनतेला सुरू पुरवठा सुरळीत ठेवण्यासाठी प्रयत्न करत आहोत. तसंच आम्हाला सर्व गावकऱ्यांचे मनापासून धन्यवाद करावा वाटते की कारण त्यांनी आम्हाला स वेळोवेळी मदत केली. कुठं अडचण आली तर ते स्वतः धावून आले. त्याबद्दलसुद्धा आम्ही आमच्या पूर्ण लाईन स्टाफतर्फे गावकऱ्यांचा सं मनापासून धन्यवाद करतो. आणि आज आमचा इथे बोलवून आमचा पूर्ण आज आम आम्हाला इथं बोलवून लोकमतचे पत्रकार भरतसिंग ठाकूर साहेबांनी आमचा मान सन्मान केला.
चंदे बाळू फुलारी.
त्याबद्दल आम्ही आमच्या सर्वांतर्फे त्यांचे मनापासून खूप खूप स्वागत करतो. आणि असंच आमच्यावर प्रेम राहो, असंच आम्हाला वेळोवेळी मदत करावी, कारण हे गाव पंधराशे ते सोळाशे ग्राहकांचं गाव आहे. त्यामुळं इथं थकबाकीसुद्धा कमी प्रमाणात राहत असते. सतत आम्हीसुद्धा त्यांना वारंवार मदत देऊन त्यामुळे ते सुद्धा ग्राहक आम्हाला प्रतिसाद देतात. अशीच प्रतिसादाची प्रक्रिया ही पुढेही चालत राहो, कारण आज ना उद्या कोण ना कोण इथे लाईन स्टाफ येणार आहे, त्यांनाही त्रास होणार नाही असे हे आम्ही काम करू. त्यामुळे जनतेना स जनतेला सहकार्याची भावना निर्माण होईल. धन्यवाद.
महानकार्य न्यूजसाठी सतीश चंदे, लातूर. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.